नमस्कार मंडळी, आपण घरात नेहमीच खिचडी, पुलाव, राईस वेगळ्या वेगळ्या भाताच्या रेसिपी करत असतो. तर तुम्हाला जर काहीतरी वेगळं हवं असेल तर ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा. ही आहे कोथिंबीरच्या हिर हिरव्या वाटणातील मस्त असा वाटाणा भात. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर कोथिंबीरचं हिरवं वाटण करण्याकरिता इथे मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर आता आपण भात करण्यासाठी घेऊया. तर मी इथे ऑलरेडी तांदूळ शिजवून ठेवलेला आहे किंवा तुम्ही शिळा भातसुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. तर इथं तीन चमचे तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा हिंग घातलेली आहे. मस्त असा लांबसर कापून घेतलेला कांदा, एक मोठा कांदा घेतलेला आहे, तसा लांबसर कापून घ्यायचा आहे. कांदा भरपूर घालायचा आहे. कांद्याने या भाताला खूप छान अशी मस्त चव येते. खा कांदा परतून झाला की त्यामध्ये इथे आपण दोन चमचे आलं लसूणची पेस्ट आणि तयार केलेलं कोथिंबीरचं इथे वाटण घालून घ्यायचं आहे. मस्त हिरवगार तयार झालेलं आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. छान असं ते भाजून घ्यायचं आहे कच्चा वास जाईपर्यंत. मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये एक वाटी वाटाणा घालून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाटाणे कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. तर वाटाणासुद्धा ह्यासोबत परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं परतून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा धनेपूड आणि एक मोठा चमचा बिर्याणी मसाला किंवा पुलाव मसाला. जर तुम्हाला हे नको असेल तर तुम्ही इथे गरम मसालासुद्धा घालू शकता, काही हरकत नाही. पण पुलाव मसाला घातल्याने खूप छान अशी मस्त टेस्ट येते याला. सगळं मिक्स करून झालं की ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता मी किती पाणी घातलेलं आहे, अगदी तीन ते चार चमचे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जो आपला शिजवलेला भात किंवा शिळा राहिलेला भात असतो तो ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छानपैकी मिक्स करायचा आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता, तर इथे मी ताज्या भातापासूनच तयार केलेला आहे हा भात. मस्त असं मिक्स करायचं आहे. दोन ते तीन मिनटं छानपैकी मीडियम फ्लेमवर हे मिक्स करत राहायचं आहे. मिक्स करून झालं की आपण ह्यामध्ये झाकण ठेवून आठ ते दहा मिनटं मंद आचेवर असंच आपल्याला वाफलून घ्यायचं आहे. तर मंडळी, तयार आहे आपला झटपट असा वाटाणे भात. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा. Thank you.